अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, कधी म्हणू नकोस दिवस आपले खराब आहेत. जिद्दीने सांग स्वतःला, मी काट्याने वेढलेले गुलाब आहे. स्वामी सांगतात, त्रास देणारा विसरून जातो, पण सहन करणारा आयुष्यभर लक्षात ठेवतो. राजासारखे जगायला हमालासारखे काम हे करावेच लागते. शून्यातून वर येणारा स्वप्न जगतो, आकड्यातून वर येणारा रस्ता गाजवतो. संगत अशी ठेवा जे तुम्हाला सोबत घेऊन चालण्यात योग्य समजतील. आपल्या खांद्यांना आव्हान पेलण्याची सवय झाली की आपली पावलंसुद्धा आपोआप संघर्षाकडे हे वळूच लागतात. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलायची तयारी असावी लागते. एक लक्षात ठेवा, नेतृत्व व कर्तृत्व उसने मिळत नाही, ते स्वतः निर्माण करावे लागते. भक्तांनो, कर्माचा पत्ता कधीच चुकत नाही हे लक्षात ठेवा. नात्यांच्या गर्दीत तेच नेहमी एकटे असतात जे मनाने स्वच्छ असतात. चुकून तुटते त्याचा संग्रह होतो आणि ठरवून तोडले जाते त्याचे विसर्जन होते. मनातलं सगळंच व्यक्त करता येत नाही, म्हणून माणसं एकांतातही रमतो. चुकोना माझा मार्ग खरा, तुटोना कोणाचे मन जरा, वाहू दे सुखाचा अखंड झरा, हीच मागणी परमेश्वरा. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलीवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काय अडचण आहे आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. अपेक्षाचे ओझे जितके कमी तितके सुख जास्त असतात. समजूतदार व्यक्ती जेव्हा नाते निभवणे सोडते तेव्हा समजायचे त्याच्या सन्मानाला कुठेतरी ठेच लागली असावी. वेळ निघून गेल्यावरच कळतं, जपलं असतं तर आपलं असतं. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ ही नक्कीच मिळते. कठीण प्रसंगात राखलेला संयम सुखाची खरी ओळख पटवून देतो. एकट्यावर वेळ आल्यावर कळते, आपले आधारस्तंभ आपणच आहोत. स्वामी सांगतात, मेलेल्या माणसाचा समोर रडणारे बरेच असतात, पण तोच माणूस जिवंत असताना त्याला समजून घेणारा कोणीच नसतं.
स्वामी म्हणतात, माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. संघर्ष करून पेटवण्या वाऱ्यापासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. आनंदाने जगायचा सोपा उपाय, जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं. नाशिवंत हा देह सारा उद्या भंकून जाईल. काय कमवले, काय जमविले, कधीतरी मातीमोलच होईल. दोन शब्द प्रेमाचे घे रे तू सदा मुखी, प्रेमाने जग तू जिंक, मग होतील सर्व सुखी. स्वामी भक्ता, एक लक्षात ठेव, जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नको, कारण हसून ऐकलं जाईल आणि नंतर त्याचाच भला मोठा तमाशा केला जाईल. त्यापेक्षा आलंच टेन्शन तर जप करत राहा स्वामी नामाचा, निदान मन तरी शांत होऊन जाईल तुझं. एक लक्षात ठेव, कोणाचे चांगले झाले तर त्याचा दोष करू नये, कोणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. वेळेचे नेहमी भान ठेवावे, कारण चांगला वाईट वेळ सांगून येत नाही. माऊली म्हणतात, काळाची गरज आयुष्यात जे काही बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा, जे स्वीकारता येत नाही ते सोडून द्या, पण कुठल्याही परिस्थितीत स्वतःला खुश ठेवा. आता थोडं स्वतःसाठी जगायचं आहे. खूप निभावली नाती, खूप सांभाळली दुसऱ्यांची मन तरी, पण मीच चुकीचा ठरलोय. आता खरंच हे सगळं सोडून द्यायचं आणि फक्त स्वतःच्या आनंदासाठीच जगायचं. कारण स्वामी म्हणतात, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. श्री स्वामी समर्थ. आपण मात्र श्री गुरु श्रीपाद प्रभू यांचे नामस्मरण करीत गेल्यास त्यांचा अनुग्रह नक्कीच होतो आणि सर्व दुःखातून आपली मुक्तता देखील होते. देवाला केलेले नामस्मरण पण देव कधी उधार ठेवत नाही. वर्षभरासाठी राहायला येणारा कधी नसतो. माऊली म्हणतात, कोणाच्या मनात काय आहे हे जर कळलं असतं तर या जगात कोणीच कोणाशी बोललंच नसतं. कडू आहे पण सत्य आहे. स्वामी भक्तांनो, अचानक एक गोष्ट स्वामी सांगून गेले. लाख अडचणी येतील आयुष्यात, पण तू हार मानू नकोस. मी असेन सदैव तुझ्या पाठीशी, तू सन्मार्गाला सोडू नकोस. एक लक्षात ठेव, विष आणि शब्द एकाच ताकदीचे आहेत. विषाचा एक थेंब शरीरात गेला तरी तो जीवन संपतो आणि गैरसमजुतीचा एक शब्द कानात शिरला की ते मोठमोठी संपत्ती, नाती देखील संप. जोडूनिया कर देवा लोटांगणी, लोळी चरणी समर्थांच्या. आनंद म्हणे ऐसे पूर्ण परब्रह्मा, अक्कलकोटी वर्म राहिलेसे. ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असतेच, लोणी प्रकट करण्यासाठी ताक घुसळावे लागते. अगदी तसेच नामातच सर्व कृपा दडलेली आहे. ह्या कृपेचा अनुभव हवा असेल तर निरंतर नाम घ्यावेच लागते. देवा सरू दे माझे मीपण, तुझ्या दर्शनाने उजळो जीवन. नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीची भाळी भोजन. सदैव राहो ओठांवरती तुझेच रे गुणगाथा. जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचे असते की जिंकला तर आवरता आलं पाहिजे आणि हारला तर सावरता आलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, गरजेपेक्षा जास्त वेळ आणि इज्जत कोणाला दिल्यास ते तुम्हाला त्यांच्यापेक्षा खालचंच समजू लागतील. कोणाच्या मनात काय आहे हे जर कळलं असतं. स्वामी म्हणतात, आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणूनच तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्याच गोष्टी परत मिळतील. सरून गेला काळ, का चिंता करतो तू बाळ, जोड स्वामीनामांशी नाळ, नव्याने उजळेल ही सकाळ. एक लक्षात ठेवा, कोणाचे चांगले झाले तर त्याचा दोष करू नये, हे स्वामी आपल्याला परत परत सांगत असतात. कोणत्याही कष्टाची लाज नको, दुसऱ्यांच्या प्रगतीची खाज नको. जो तो आपल्या परिश्रमाने पुढे जातो, उगाच आपल्या मनात कोणासाठी जळणारी आग नको. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. घरातून बाहेर जाताना हुशार बनून जा, कारण जग एक बाजार आहे. पण घरी जाताना एक हृदय घेऊन जा, कारण तिथे आपलं कुटुंब आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ असे कमेंटमध्ये नक्कीच टाईप करा. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधी एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मी मार्ग दाखवत असणार आहे मी. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही आहेत हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीही नाही आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. समाधान म्हणजे अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी माणूस आहे.
स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन, पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तेथेही दर्शन देईन. एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करीन. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुझ्यासाठी काहीतरी करतच असतात. रडू तर येत होतं, पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता, पण मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात, पण मनातलं जाणून घेणारे फक्त सद्गुरूच असतात. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही. ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसंच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन जीवन मिळवू शकतो, यातच जीवनाचा खरा अर्थ असतो. स्वामी भक्तांनो, दुःख भोगणारं पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारं कधीच सुखी होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका लागलाच पाहिजे. चुकीची संगत त्या कोळशासारखी आहे, जो गरम असला तर हात भाजवतो आणि थंड असला तर हात काळा करतो. चुकीची वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणारच, हे कडू सत्य आहे. सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणे आपल्या हातात निश्चित आहे. श्वास घेते त्यावर जगून घ्यावं छान. झाडालाही कळत नाही कोणतं गळेल पान. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे. सुखाची अपेक्षा असेल तर दुःखही भोगावे लागेल. प्रश्न विचारायचेच असतील तर उत्तरही द्यावेच लागेल. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब कधीच लावता येत नाही जगात. जीवनात यश हवे असेल तर संकटांना सामोरेही जावेच लागेल. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, काही फरक पडत नाही. आपल्या जीवनात तुलना इतरांशी करत बसू नका. सूर्य आणि चंद्र यांच्यात तुलना नसते. जेव्हा त्यांची वेळ असते तेव्हा ते दोघेही चमकतात. माऊली म्हणतात, पाण्याशिवाय पिकत नाही आणि चुकल्याशिवाय माणूसही शिकत नाही. भोग हे भोगावेच लागतात, त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म चांगला असेल तर थोडीफार वजाबाकी देखील होण्याची शक्यताच असते. जगात कुठले पण नाते असो, त्यात विश्वास आणि वेळ ह्या दोन्ही गोष्टी खूप गरजेच्या असतात. हा नसल्या की नात्यात ताडा जातो आणि मग ते नातेही हळूहळू संपून जाते. नावामुळे आपण ओळखले जातो, पण स्वभावामुळे आपण आठवणीत राहतो. स्वामी भक्तांनो, ज्याचं मन शुद्ध असतं त्याचं नशीब नेहमी चांगलंच असतं. देवाने दिले त्यातलं थोडं इतरांना देऊन पाहावं. देव होता नाही आलं तर माणूस नक्कीच होऊन जगावं.
माऊली म्हणतात, आई बापांनी आपल्यासाठी काय केलं याचा विचार करत बसण्यापेक्षा आपण स्वतःच्या जीवावर आई बापांसाठी काय करू शकतो याचा विचार करा. सरून गेला काळ, का चिंता करतोस तू बाळ. संयम ही कडू वनस्पती आहे, पण त्याची फळे नेहमीच गोड असतात, हे लक्षात ठेव. न मागता वाटायला आलेल्या चांगल्या माणसांचे महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय ही कळतच नाही. जीवनाच्या शर्यतीत कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. पळायचे असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी पळा. कोणत्याही कष्टाची लाज नको. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नाही. माऊली म्हणतात, आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाहीये. माऊली म्हणतात, मस्तक ज्याचे स्वामींच्या चरणी त्याला अभिमान कशासाठी? असता आशीर्वाद स्वामींच्या पाठी, मग व्यर्थ चिंता कशासाठी? कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे ना. बेडकाला सोन्याच्या विटेवर ठेवलं तरी तो गटारीतच उडी मारणार. काही लोकांचंही देखील असंच असतं. आयुष्य हे एक चक्र आहे. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवायही राहतच नाही. स्वामी म्हणतात, ठाम राहायला शिका, निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही आणि केव्हाही करता येते. कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होऊ शकत नाही, कारण गुरु नसावा फक्त नावापुरता, गुरु असावा माझ्या स्वामीसारखा. सुख असो वा दुःख असो, सदैव पाठीशी उभी असणारा. देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवा, परमेश्वर कधीच वाईट होऊ देणार नाही. एक लक्षात ठेवा, कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात ठेवण्याकरिता कधीच वेळ येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमची वाट पाहत आहे. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. दुसऱ्याचं अस्तित्व पायाखाली तुडवून स्वतःचं स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत आहे. स्वामी भक्तांनो, मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत ते सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान हे वाकूनच घेतात.
संकटातून तारुनी आई, दिली तूच मला साथ. आनंद अपरात घालून पोटी धरिला माझा हात. हे स्वामी राया, आता तूच माझा श्वास, मी आयुष्यभर राहील तुझाच दास. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडत असेल तर आणि असेच संदेश पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.